धुळे शहरातील साक्री रोडवरील बालाजी स्वीटमधील समोसामध्ये झुरळ आढळल्याची घटना ताजी असतानाच आता देवपुरातही असाच एक प्रकार घडलाय. जयहिंद कॉलेजजवळील बेकर बास्केट या शॉपमधून पफ समोसा खरेदी करून ते खाल्ल्याने गर्भवती महिलेची प्रकृती बिघडली आहे. या महिलेच्या पतीने पफ समोसाची पाहणी केल्यानंतर त्यात अनेक किडे वळवळताना आढळून आले. या घटनेमुळे जिल्ह्यातील अन्न औषध प्रशासन करतं तरी काय, असा प्रश्न उपस्थित केला जातोय. धुळे शहरातील शेलारवाडी परिसराचे रहिवासी असलेले किरण संजय पाटील यांच्या पत्नी सुनैना पाटील यांनी देवपुरातील जयहिंद कॉलेजजवळ असलेल्या बेकर बास्केट नावाच्या शॉपमधून पफ समोसाची खरेदी केली होती. ते समोसे घरी आणून त्यांनी खाल्ले. त्यानंतर त्यांना उलट्या व जुलाब होऊ लागला. त्यामुळे सुनैना पाटील यांना तातडीने दवाखान्यात भरती करण्यात आलं. सदरील महिला या सात महिन्याच्या गरोदर असून त्यांना अधिक त्रास होत असल्यानं त्यांचे पती किरण पाटील यांनी खरेदी केलेले खाद्यपदार्थ तपासले. यावेळी पफ शिळा व चिकट असल्याचं त्यांना जाणवलं. शिवाय या पफच्या आतमध्ये किडे आढळून आले. पफ खाल्ल्यानेच पत्नीची तब्येत बिघडल्याचं लक्षात आल्यानंतर त्यांनी ते खाद्यपदार्थ घेऊन शॉप मालक पराग पाटील यांना जाब विचारला. मात्र त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. गंभीर प्रकार घडलेला असताना शॉप मालकाकडून उडवाउडवीची उत्तरे मिळत असल्यानं किरण पाटील यांनी याबाबत अन्न व औषध विभागाकडे लेखी तक्रार केली. भेसळयुक्त व अस्वच्छ खाद्यपदार्थ विक्री करणाऱ्यांवर कारवाई करावी, अशी मागणी किरण पाटील यांनी केली.
सहा वाजता इथे आली होती बेकर्स पॉईंट जैन चौकात. तर तिने तीन पफ घेतले. पफ घेतल्यानंतर घरी आली, घरी पफ खाल्ले तर त्याच्यामध्ये ते चिकट झालेले, म्हणजे एक प्रकारे बाशी भाजी असते.